आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीनशे एकसष्टवर निरूपण पाहणार आहोत. मी माझे करीत होतो जतन, भीतरलिया चोरे घेतले खान, मजाल्या विनाधीच तो होता, मज न कळता मज माझी, घोंगडे नेले घोंगडे नेले, उघडे केले उघडेची, तुका म्हणे चोरटाची झाला साव, सहज न्याय नाही येते, मजाल्या विनाधीच तो होता, मज न कळता मज लागे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मी माझे करीत होतो जतन, भीतरलिया चोरे घेतले खान. आधी आपण संपूर्ण अभंगाचा शाब्दिक अर्थ पाहू, नंतर याचा आध्यात्मिक अर्थ काय होतो ते पाहू. महाराज म्हणतात, हे देवा, माझ्या जीवनामध्ये हे देहरूपी जे घोंगडं होतं मी सांभाळून सांभाळून मा संसार माझ्या जीवनामध्ये करीत होतो, पण माझ्या हृदयातील जो आत्मरूपी देवाने हे माझे देहरूपी घोंगडे माझ्याकडून चोरून लुबाडून नेलेले आहे, असा सरळ पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मजाल्या विनाधीच तो होता, मज न कळता मज माझी. हे देवा, तो आत्मरूपी चोर देव हा माझ्या देहामध्ये, स्थूल देहामध्ये मी येण्याच्या आधीच तो होता, तो लपून बसलेला होता, तो पूर्वीच होता, असे मला माझ्या जीवनामध्ये समजले नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, घोंगडे नेले घोंगडे नेले, उघडे केले उघडेची. महाराज म्हणतात, हे देहरूपी घोंगडं माझं त्या आत्मरूपी चोरानं चोरून नेलेलं आहे आणि माझ्या जीवनामध्ये आता मला उघडंच केलेलं आहे. आता मी माझ्या जीवनामध्ये उघडं झालेलं आहे देवा, आता मला पांघरून माझ्या जीवनामध्ये राहिलेलं नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे चोरटाची झाला साव, सहज न्याय नाही येते. महाराज म्हणतात, देवा, मी माझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे संसार करीत होतो आणि ह्या संसार करीत असताना या घोंगड्याला मी माझ्या जीवनामध्ये सांभाळून होतो आणि हे सांभाळून असताना मला हे माझ्या आत्मरूपी, कारण त्या चोराने माझं हे देहरूपी घोंगडं चोरून नेलेलं आहे, आता मी न्याय कुठं मागावा, असा सरळ सरळ शाब्दिक अर्थ संपूर्ण अभंगाचा होतो. मात्र आध्यात्मिक अर्थ फार गहन आहे, अत्यंत महत्त्वाचा अभंग आहे. कारण हे देहरूपी जी घोंगडं आहे, या देहरूपी घोंगड्याबद्दल महाराजांनी बारा अभंग केलेले आहेत. हा शेवटचा अभंग आहे, पहिला अभंग आहे. टकिले काळा मारिले दंडी, दिली कुडी टाकोनी. कारण काळाला माझ्या जीवनामध्ये ठकविलं किंवा फसविलं म्हणतात आणि हे देहरूपी घोंगडं माझ्या जीवनामध्ये टाकून दिलं. आणि मी माझे करीत होतो जतन, भीतरिल्या चोरे घेतले खान. मी माझ्या जीवनामध्ये जतन करीत होतो असं महाराज म्हणतात आणि त्या चोरानं माझं हे घोंगडं चोरून नेलेलं आहे असं महाराजांनी हे बारा अभंग केलेले आहे. आता आपल्या जीवनामध्ये हे देहरूपी घोंगडे जे आहे, हे देहरूपी घोंगडं भगवंत चोरून नेतो का, एक हा एक प्रश्न आहे. किंवा ह्या देहाला किंवा ह्या घोंगड्यालाच आपण चिटकून राहिलेले आहोत, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला या देहापासून बाजूला निघावं वाटतं का? हे या जगामध्ये नव्याण्णव टक्के लोकाला या देहापासून बाजूला निघावंच वाटत नाही, हा सिद्धांत आहे. आपल्या जीवनामध्ये देहापासून मुक्त होणं हे अत्यंत अवघड गोष्ट आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे बोलणं सोपं आहे, पण त्या देहापासून बाजूला निघणं, निघावं लागतं कसं, निघतात कसं, महाराज त्यांच्या जीवनामध्ये या देहापासून कसे मुक्त झालेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचं आहे. घोंगडं नेलं, घोंगडं नेलं म्हणजे ते घोंगडं कुणी नेलं, महाराजाच्याच प्रयत्नाने हे घोंगड्यापासून ते मुक्त झालेले आहेत. आणि ते आता ते लीला त्यांच्या जीवनामध्ये बोलतात, कारण ते संत आहेत त्यांच्या जीवनामध्ये. आपल्या जीवनामध्ये हे देहरूपी घोंगडं टाकायचं म्हणलं तर सहज शक्य आहे. बरं, महाराजांनी किती वेळेस म्हणलंय की हे देहरूपी घोंगडं टाकून देताच येत नाही. महाराजाचे अभंग आहेत. किती या काळाचा सोसावा बळसा, लागला सरिसा पाठोपाठे, लक्ष चौऱ्याऐंशीची करा सोडवण, रिघाया शरण पांडुरंगा, उपजत्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेचिते, तुका म्हणे मळ गुंतलिया राटी, गाडग्याची सुटी फुटलिया. आता महाराज स्पष्ट सांगतात की जन्मल्याला मनुष्य आहे त्याला सांगायचं की बाबा तुझा मर मरण ठरलेलं आहे, आणि मरणाऱ्याला सांगायचं आहे की तुझा जन्म ठरलेला आहे. म्हणजे हा काळ लक्ष चौऱ्याऐंशीची करा सोडवणं, या लक्ष चौऱ्याऐंशीच्या योनीमध्ये हा जीव त्याचा रात्रंदिवस त्याच्या जीवनामध्ये भटकत असतो. खुद्द महाराज त्यांच्या अभंगामधून म्हणतात. आणि मग इथं म्हणतात मी माझं देहरूपी घोंगडं टाकून दिलेलं आहे. म्हणून हे देहरूपी घोंगडं आपल्या जीवनामध्ये टाकून देणं एवढी सहज गोष्ट नाही. याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये किती प्रयत्न करावे लागतात, किती कष्ट करावे लागतात. महाराजाच्या जीवनामध्ये त्यांनी किती कष्ट केलेले आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये ह्या देहाला आपण बांधून घेतलेला आहे, देहानं आपल्याला बांधलेलं नाही. कारण आपल्या जीवनामध्ये जी द्वैत आहे, द्वैत बुद्धी आहे, हे आपण पाहत असताना बोलत असताना सगळं द्वैत, माझं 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 किंवा वेगळं म्हणून पाहता. देह माझा, मी देहाचा, तुमचा देह वेगळा, ही आपल्या जीवनामधली द्वैत बुद्धीचा आपल्या जीवनामध्ये नाश झाला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला मुक्ती मिळते. आपल्या जीवनामध्ये मुक्ती मिळण्यासाठी आपण त्या देहाला एवढे चिटकून आहोत, आपल्याला थोडं जरी देहाला दुःख झालं तर ते मला झालं हो असं तुमच्या जीवनामध्ये मानता. हे बोलताना सगळ्याला पडतं, अहं ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, मी आत्माराम आहे, मी नित्य आहे, मी मुक्त आहे, हे बोलणं सोपं आहे. पण त्या त्याच्यापासून बाजूला निघणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण ती तुमच्या जीवनामध्ये त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. साधे प्रयत्न तुमच्या जीवनामध्ये चालत नाहीत. कारण आपल्या जीवनामध्ये हे जे शरीर आहे, हे स्थूल शरीर आहे, हे पाच तत्वापासून बनलेलं आहे. कारण शरीर म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पाच तत्वापासून हे शरीर बनलेलं आहे. आणि हे पाच तत्व एके दिवशी त्या शरीराला घेऊन जाणार आहेत, हे सर्वांना आपल्या जीवनामध्ये माहीत आहे. मात्र आपल्या जीवनामध्ये मग जन्म मरण या देहापासून बाजूला निघायचं कसं निघायचं? कारण जे सूक्ष्म शरीर आहे, कारण ह्या स्थूल शरीरानं आपल्या जीवनामध्ये जेवढं केलेलं कर्म आहे ते कर्म तुमच्या जीवनामध्ये भोगावेच लागतात. कर्म भोगल्याशी तुमच्या जीवनामध्ये गत्यंतर नाही. म्हणून त्या कर्मामधून मुक्त कसं व्हायचं, मुक्त कसं झालं पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण कर्म तीन प्रकारचे आहेत, इष्ट आहे, अनिष्ट आहे आणि मिश्र आहे. आता इष्ट म्हणजे पुण्यकर्माने तुमच्या जीवनामध्ये सकाम कर्म तुमच्या जीवनामध्ये घडलं जातं, त्या सकाम कर्मानं तुमच्या जीवनामध्ये देवलोकाची तुम्हाला प्राप्ती होते. आता अनिष्ट कर्म म्हणजे काय? अनिष्ट कर्म म्हणजे पाप कर्मामुळे तुमच्या जीवनामध्ये पशु पक्षी असं हे तुम्हाला जन्म मिळतात. आता मिश्र कर्म, मिश्र कर्मानं तुमच्या जीवनामध्ये पाप पुण्य समान होतं आणि तुम्हाला मनुष्याचं शरीर तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतं. असं हे तीन प्रकारचे कर्म आपल्या जीवनामध्ये आहेत आणि तीन प्रकारच्या कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये मग मनुष्याचा देह मिळतो, पशुचा मिळतो, प्राण्याचा मिळतो. हे आपल्या आपल्या कर्मावर अवलंबून आहे. आपण जे कर्म करता त्या कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये भोग भोगावेच लागतात आणि भोग भोगण्यासाठी हे शरीर लागतं. आणि शरीरापासून महाराज तर सांगतात अलिप्त झालो, म्हणजे ह्या देहाचा मी माझ्या जीवनामध्ये त्याग केलेला आहे. आता कसा त्याग करता येते आपल्या जीवनामध्ये? हे स सहज गोष्ट आहे का? आपल्या जीवनामध्ये संचित कर्म आहे, एक प्रारब्ध कर्म आहे, एक क्रियमान कर्म आहे. आता संचित कर्म म्हणजे का? जीवाने देह अभिमानाने मागील अनेक जन्मात पाप पुण्य कर्म केले, ते बुद्धीच्या ठिकाणी वासना कामना सूक्ष्म संस्कार रूपाने केलेले जे कर्म आहेत त्या कर्मा ते कर्म तुमचं फळभोगास प्रारंभ झालेला नाही, त्याला संचित कर्म असं म्हणतात. आता प्रारब्ध कर्म म्हणजे का? ज्या संचित कर्माच्या साठ्यातील जेवढे कर्म भोग देण्यास सन्मुख तुमच्या जीवनामध्ये झालेले आहेत, म्हणजे तुम्हाला देह त्या प्राप्त झालेला आहे, त्या देहामध्ये किती तुम्हाला शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये ते भोगण्यासाठी ते कर्म तुमच्या सन्मुख म्हणजे त्या देहामध्ये प्राप्त झालेले आहेत. सूक्ष्म देहाने आपल्या या ते कर्म आपल्या अंतःकरणामध्ये येतात आणि ते फळ आपल्या जीवनामध्ये देत असतात. ते भोगीत असताना वर्तमान शरीर आपल्याला प्राप्त झालेले असते आणि जन्मापासून मृत्यूपर्यंत नित्य आपल्या जीवनामध्ये ते कर्म भोगण्याकरिता आलेले असते. त्याच कर्माला प्रारब्ध कर्म असं म्हणतात. म्हणून महाराज म्हणतात, प्रारब्धची न सुटे भोगल्या वाचून, संचित जाणून शुद्ध करा, असं महाराज म्हणतात त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून आपल्या जीवनामध्ये आता क्रियमान कर्म म्हणजे काय? प्राप्त झालेल्या देहाने म्हणजे ह्या शरीराने जन्मापासून ते मरेपर्यंत प्रारब्ध कर्म भोगीत असताना जीवाकडून ज्या क्रिया होतात किंवा शुभ अशुभ क्रिया आपल्या जीवनामध्ये घडत असतात, देहाने भोगाने आपल्या जीवनामध्ये भोगले जातात, त्यापासून जे अनेक सूक्ष्म वासना त्याचे संस्कार उत्पन्न होतात त्याला क्रियमान कर्म असे म्हणतात. केले ते क्रियमान झालेचे संचित मन, प्रारब्ध जाण उर्वरित उरले ते, असं महाराज त्यांच्या अभंगामधून म्हणतात. आपल्या जीवनामध्ये कर्म कधीच बांधित नाही. मी करता या दोषामुळे कर्मामध्ये आपणच आपल्या जीवनामध्ये बांधून घेतलं जातो. मी करता आहे म्हणून माझ्या जीवनामध्ये मी त्या कर्माचा भोगता आहे, म्हणून ते कर्म आपल्या जीवनामध्ये जे बांधतं ते मी माझ्या मी पणामुळे आपल्या जीवनामध्ये कर्म बांधतं, त्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये त्याचं फळ हे आपल्या जीवनामध्ये भोगावंच लागतं. म्हणून माऊली म्हणतात, तैसे कृतत्वाचा मधु आणि कर्म कर्मफळाचा अस्वादू, या दोहीचे नावे बंधू कर्माचा की. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक अठरा ओवी क्रमांक एकशे दोनशे पाचमध्ये माऊली म्हणतात, आपल्या जीवनामध्ये जे आपण जे कर्म करतो, माऊली म्हणतात कर्म कशी करावीत ते माऊली त्याच्याबद्दल सांगतात. माऊली म्हणतात म्हणून फळी लागू सांडून देह संगू, कर्मे करावे हा चांगू निरोप माझा. माऊली म्हणतात आपल्या जीवनामध्ये निष्काम कर्म करावं, त्याच कर्माने तुमच्या जीवनामध्ये वैराग्य प्राप्त होते, त्याच वैराग्याने तुमच्या जीवनामध्ये श्रीगुरूची भेट होते आणि त्या श्रीगुरूच्या भे भेटीमधून तुमच्या जीवनामध्ये ज्ञान प्राप्त होते, त्याच ज्ञानाने तुम्हाला भगवंताची प्राप्ती होते, मोक्ष प्राप्त होतो. म्हणजे तुम्ही त्या देहापासून मुक्त होता. ते देहरूपी घोंगडं तुमच्या जीवनामध्ये टाकलं जातं. म्हणून देहरूपी घोंगडं आपल्या जीवनामध्ये टाकण्यासाठी अत्यंत कष्ट आणि अत्यंत शास्त्राच्या विधीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करावे लागतात. म्हणून माऊली म्हणतात तया सत्कर्मा सत्कर्म ईश्वरा सो सो कुमा सो कुसुमाच्या विराम पूजा केली होय अपारा तोषा लागे. म्हणून ती पूजे रिजरिणी आत्मराजे वैराग्य सिद्धी देई जे प पसायतया. माऊली म्हणतात या अर्जुना, आपल्या जीवनामध्ये अभ्यास आणि वैराग्य या दोन मित्राची संगत मनुष्यानं कुठपर्यंत करावी? तर माऊली सांगतात जोपर्यंत मोक्ष मिळत नाही, म्हणजे या देहाच्या बंधनामधून मुक्त होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये हे वैराग्य आणि या कारण अभ्यास आणि वैराग्य या दोन मित्राची आपल्या जीवनामध्ये संगती सोडता येत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कर्म करतो. म्हणून इथं जी महाराजांनी सांगितलं हे देहरूपी घोंगड्यापासून आपल्याला प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये बाजूला निघायचं आहे. मात्र आपल्या जीवनामध्ये जे सूक्ष्म शरीर आहे, आता हे सूक्ष्म शरीर कसं आहे, सूक्ष्म शरीर जे आहे ते दिसतं का आपल्या डोळ्याला? सूक्ष्म शरीर दिसत नाही. मात्र ते सूक्ष्म शरीरामध्ये हे शरीर जरी मेलं, कारण हे स्थूल शरीर मरतच, हे कारण पंचतत्वापासून जे स्थूल शरीर बनलेलं आहे हे मरतं आणि आपल्या जीवनामध्ये जन्मापासून मरेपर्यंत जे केलेलं कर्म आहे ते सूक्ष्म शरीरामध्ये साठवलं जातं. आणि हा जीवात्मा मेल्यानंतर, म्हणजे हा देह तुमचा मेल्यानंतर ते सूक्ष्म शरीर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे सर्व त्या आत्म्याबरोबर दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतं. हा भगवंतानं केलेला सिद्धांत आहे. हा सृष्टीच्या, कारण ज्यावेळेस आपण या सृष्टीमध्ये आलो त्यावेळेसच भगवंतानं आपल्याला हे शरीराबरोबरच सूक्ष्म शरीर दिलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कर्म केल्यालं हे दुसरा तुमच्या जीवनामध्ये कधी भोगत नाही. जे कर्म आपण करतो ते कर्म आपल्यालाच भोगावं लागतं आणि ते भोगूनच आपल्या जीवनामध्ये सारावं लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये महाराज सांगतात की तुम्हाला या देहरूपी घोंगड्यापासून तुमच्या जीवनामध्ये मुक्त व्हायचं आहे. प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये मुक्त व्हायचं आहे या देहरूपी घोंगड्यापासून. मात्र तुमच्या जीवनामध्ये मी करता आहे, तुम्ही निष्काम कर्म तुमच्या जीवनामध्ये करायला तयार नाही, मग तुम्ही त्या कर्मबंधनामध्ये अडकणारच. त्या कर्मबंधनामधून तुमच्या जीवनामध्ये कधीच मुक्त होणार नाही. तुम्हाला मुक्त व्हायचं असेल कर्म कर्मबंधनामध्ये तुम्ही नित्य नियमानं जे कर्म करता ते केलेलं कर्म भगवंताला अर्पण करा. आणि माझं काहीच नाही, जे आहे ते भगवंत माझ्याकडून करून घेतो या भावनेने तुमच्या जीवनामध्ये नित्य कर्म तुमच्या जीवनामध्ये करीत गेल्यानंतर जे प्रारब्ध कर्म आहे तुमचं अनेक जन्मामध्ये जे झालेलं आहे तेच तुम्हाला भोगावंच लागेल. ते भोगून संपविल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये हे देहरूपी घोंगडं हे टाकताच येत नाही. साधू संतांच्या जीवनामध्ये त्यांचं मागील कर्म शिल्लक राहिलेलं नसतं, म्हणून त्यांना हे देहरूपी घोंगडं ते टाकून देऊ शकतात. ते परमात्म तत्वामध्ये एकरूप होतात, लीन होतात. त्यांच्या मनावर आहे देह, या देहाला यायचं का देहा न यायचं, काय करायचं, कारण ते मग कोणत्याही बंधनामध्ये नाही, त्या सर्व बंधनामधून त्यांच्या जीवनामध्ये मुक्त झालेले असतात. म्हणून प्रत्येक मनुष्याची, कारण इथं आल्यानंतर त्याचं एकच काम आहे, आपण या कर्मबंधनामधून आपल्या जीवनामध्ये मुक्त झालं पाहिजे. आता कर्मबंधनामधून तुमच्या जीवनामध्ये मुक्त होण्यासाठी हा देह तर पाहिजे. देहामध्ये आल्यानंतर हे मागचं कर्म तुमच्या जीवनामध्ये भोगावंच लागेल. मग मात्र पुढे कर्म करत करीत असताना कर्मबंधनामध्ये तुम्ही अडकू नये. झालेलं कर्म भगवंताला अर्पण करीत राहावं आणि त्या कर्मबंधनापासून मुक्त होत मुक्त होत एक दिवस हे देहरूपी घोंगडं महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये जसं टाकून दिलेलं आहे, त्या काळाला त्यांच्या जीवनामध्ये त्याने ठकविलेलं आहे. आपणही आपल्या जीवनामध्ये असंच काळाला ठकवावं आणि आपण या देहरूपी घोंगड्यापासून मुक्त व्हावं असे मी महाराजाच्या चरणी, ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. माझं झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.